नमस्कार, मी कपिल आणि माझ्यासोबत आहे प्रियाताई. इथे खूप खूप स्वागत. निमित्त आहे काजळ माया या नवीन थ्रिलर मालिकेचं. ताई, खरं तर मराठीचा जॉनर खूप कमी हाताळला जातो आणि त्यातल्या त्यात छोट्या नाहीच आणि छोट्या पडद्यावर तर नाहीच्याच बरोबर आहे.
हो. क कमी तर मी तर म्हणते नाहीच. इतक्या वर्षांमध्ये नाही बघितलंय.
पण अशा एका मालिकेचा भाग होऊन तुम्ही कमबॅक करताय छोट्या पडद्यावरती आणि तुमचा लुक खूप जबरदस्त झालेला आहे, खूपच जबरदस्त.
Thank you.
तुमचा परफॉर्म पण आम्ही बघितला, म्हणजे एक मिनिटासाठी काळजाचा ठोका चुकला होता.
<chuckles> Thank you.
तर जेव्हा ही भूमिका तुम्हाला ऑफर झाली तेव्हा रिॲक्शन काय होती आणि कसं कन्व्हिन्स केलं तुम्हाला?
<coughs> नाही, मी ठरवलं अ, नाही कन्व्हिन्स करायची गरजच लागली नाही. एक तर horror जॉनर हा मला फारच आवडीचा जॉ जॉनर आहे. त्यामुळे जेव्हा मला शर्मिष्ठाने सांगितले, की "अगं पण चेटकिणीचा रोल करशील का?" म्हटलं, "का नाही करणार?" ती बोलली, "आमच्यासाठीही चॅलेंज असेल, की तुला चेटकीण बनवलं बनवणं, कारण तू तशी छान दिसतेस मेकअप केल्यानंतर. मग तू कसं अ, आमच्यासाठी पण चॅलेंज आहे." म्हटलं, "नाही गं, करू म्हटलं आपण. चेटकिणी सुंदरच असतात" म्हटलं. असं मी तिला बोलले होते. मग ती म्हणाली, की "नाही आपण करूया." मग जेव्हा पहिलं फोटोशूट होतं, की कसा कशा पद्धतीचा लूक असला पाहिजे, तर त्यांनी इतकी मेहनत केली केली होती. माझ्या माझा एक फोटो घेऊन त्याच्यावरती त्यांनी तो कंप्लीट डिझाईन केलं होतं, की मी कशी असणार. मग ज्वेलरी चांदीची आणखीन ते म्हणजे कॉपरची ज्वेलरी नाही, चा चांदीची ज्वेलरी, माझे ते गोंदण आणि मोठं कुंकू आणि हाता हातावरती वगैरे गोंदण, असं सगळं त्यांनी बघूनच मी भारावले. म्हटलं हे खूप सुंदर होणार आहे. आणि कसं असतं, जेव्हा तुमचा गेटअप छान होतो, त्या अ, कॅरेक्टरला अनुसरून असतो, तेव्हा तुम्हाला काम करताना पण थोडं ईझी जातं, की तुम्हाला ल- प्रेक्षकांपर्यंत त्या भूमिकेला न्याय देण्यासाठी तुम्हाला आणखी मदत होते.
हो.
त्यामुळे मला इन जनरल सगळी प्रोसेस मी फार एन्जॉय केली.
पण एक कलाकार म्हणून आव्हान असतं ना, कारण अशा भूमिका तुम्ही कधी दिसला नाही आहेत. नेहमी हॅपी गो लकी, कॉमेडी, कौटुंबिक अशा भूमिकांमध्येच प्रिया ते नेहमी दिसलाय आणि एवढा भारदस्त मेकअप तो तुम्ही कधीच केला नाही तुमच्या करिअरमध्ये.
हो, नाही. नाही. हो.
त्यामुळे याच्यात तुमचा पूर्णपणे मेकओव्हर केलाय. तर एक कला हो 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 त्यामुळे कलाकार म्हणून खूप चॅलेंजिंग असतात अशा भूमिका जेव्हा आपल्याला मिळतात.
अगदी दात-बीत सुद्धा रंगवलेले आहेत. हो. हो, हो. एनर्जी लागते एकतर पहिली गोष्ट म्हणजे. ते कॉमेडी करताना तेवढा तुम्हाला टायमिंगचा सेन्स लागतो, तसं इथे तुमची खूप एनर्जी आणि खूप भान ठेवावून करायला लागतं. उगाच चेहरे वेडेवाकडे करून तुम्ही अ, म तुम्हाला लोकं घाबरत नाही. तर ते ते जी भूमिका आहे, त्या भूमिकेचं काय म्हणणं आहे ते प्र प्रॉपर पोहोचवणार. ते तर लिहिलंय फार छान शिरीष लाटकरांनी. आमचे अ, जयंतदादा पण जे आमचे जे पी आहेत, अ, आमचे डिरेक्टर जयंत पवार, त्यांनी इतकं बारीक-सारीक गोष्टी त्याच्यामधून त्यांनी काढून अ, घेतलेल्या आहेत, की ते फार उत्तम प पद्धतीने कशा पद्धतीने लूक जायला पाहिजे, कुठे तुम्ही बघायचं, कुठे हसायचं, हे सगळ्या गोष्टींना ते म लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं असतं.
हो हो हो.
ते पोहोचवणं माझं काम आहे. त्यासाठी मला थोडाफार अभ्यास करायला लागला. म्हणजे मी आतापर्यंत अशी कधीच भूमिका केली नसल्यामुळे मेकअप रूममध्ये बघून पैसे बघायची स्वतःला, मी कशी अशी बघेल, मग असं पण एक काही डेड लूक असतात. मग ते डेड लूक देणं कसं जाईल, ते असे लूक असतात, असे लूक असतात. त्या त्या लूकवर कसं आपण काम करू शकतो, हे सगळ्या गोष्टींचं मला थोडंफार वर्कआउट करावं लागलं.
पण अ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की अ, अशी भूमिका करणं सोपं की विनोद करणं सोपं?
नाही, असं नाही सांगू शकत आपण. सी, जेव्हा तुम्ही तुमची प्रत्येक भूमिका ही आव्हान असते. मग अगदी ती रडूबाईची भूमिका असेल ती सुद्धा तुम्हाला ग्लिसरीन डोक डोळ्यात टाकून तुम्हाला सतत रडायचं असतं, तेही तुम्हाला जमलं पाहिजे. तर ते प्रत्येक भूमिका, येणारी प्रत्येक भूमिका आव्हानात्मक असतेच असते. पण ह्या कॅरेक्टरला, जॉनरला ह्याला एनर्जी तुमची खूप लागते.
एनर्जी खूप लागते, खूप लागते.
की तुमचं मग आता ह्याच्यामध्ये माझं चालणं टोटली मी बदललेलं आहे, अं, माझं हसणं बदललेलं आहे, माझे लुक्स बदललेले आहेत. त्यामुळे तुम्हाला आणि प्रेक्षकांनाही असं वेगळं बघायला आवडतं बेसिकली.
आवडतं, आवडतं, आवडतं.
आज ओ टी टी प्लॅटफॉर्मवर एवढ्या गोष्टी होत असतात, एवढ्या, आणि आजकाल हा जॉनर खूप चाललाय आणि बरोबर मला असं वाटतं की योग्य वेळेला star pravah अशी सिरियल घेऊन येते.
हो, हो. अ, स्वानंदीने अभिनयने बघितलं तुमच्या चित्र,
माझं नाही, अ, त्यांनी मग पहिला फोटोशूट झाला त्याच्यानंतर बघितलं, त्यांना ते फार आवडलं.
रिॲक्शन काय होती?
इंटरेस्टिंग. ते बोलले मस्त झालंय मम्मी, तू भारी दिसतेस, काम पण व्यवस्थित छान कर. <laughs> म्हटलं हो करते.
वा, ही सगळ्यात मोठी पावती तुमच्यासाठी.
<laughs> काम पण नीट कर. म्हटलं हो, काम पण नीट करते.
चलो ते thank you.
<laughs> Thank you.
आता भेट होत राहील सेटवर निमित्ताने.
Yes yes या तुम्ही नक्की.
खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so much.